किनी गावाजवळ धाडसी दरोडा, बसमधून 1 कोटी 22 लाखाचा मुद्देमाल लंपास. कोल्हापूर ते मुंबई जाणाऱ्या अशोका कंपनीच्या खाजगी आराम बसवर आज पहाटे 12च्या दरम्यान किनी गावच्या हद्दीत अनोळखी 7 ते 8 अनोळखी इसमांनी चाकूचा धाक दाखवून सुमारे 1 कोटी 22 लाख रुपयाचा धाडसी दरोडा टाकला. कोल्हापुरातून मुंबईकडे जाणारी अशोका कंपनीची खाजगी आराम बस क्रमांक MH 09 GJ 7272 ही रात्री 11च्या दरम्यान कोल्हापुरातून मुंबईकडे जाण्यासाठी निघाली. तावडे हॉटेल या ठिकाणी तीन अनोळखी व्यक्ती बसमध्ये बसल्या. ही बस पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील किनी गावच्या हद्दीत भूताचा माळ परिसरात आली असता बसमधील तिघांनी चाकूचा धाक दाखवून बस रस्त्याच्या कडेला थांबवली. बसच्या पाठीमागून येणाऱ्या अनोळखी 4 ते 5 अनोळखी व्यक्ती बसचा पाठलाग करत येत होती. त्यांनी थांबलेल्या बसमध्ये घुसून बसमधील सुतळी बारदानमधील 34 किलो वजनाची चांदी, प्लास्टिक पोत्यातील 26 किलो वजनाची चांदी, मशनरीचे स्पेअर पार्ट आणि 10 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि एक मोबाईल हँडसेट असा सुमारे 1 कोटी 22 लाख 15 हजार रुपये किमतीचा मुद्देमाल घेऊन पसार झाले. पसार होताना संशयित दरोडेखोरांनी बस चालक आणि प्रवाशांना या हद्दीत थांबायचं नाही, नाहीतर जीवानिशी मारू अशी धमकी दिल्याने बस पुढे निघून गेली आणि चालकाने सांगली जिल्ह्यातील कणेगाव इथं थांबून सांगली जिल्ह्यातील 112 क्रमांकावर फोन केल्यानंतर सांगली पोलिसांनी धाव घेतली. सर्व प्रवाशांना घेऊन बस पेठ वडगाव पोलीस ठाण्यात आणण्यात आली. रात्री जयसिंगपूर विभागाचे पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्यासह वडगाव पोलिसांनी शोध मोहिमेला सुरुवात केली आहे. आज सकाळी जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी भेट देऊन तपासाबाबत योग्य सूचना केल्या. बस चालक आणि क्लीनर यांना ताब्यात घेतलं आहे. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच www.lokhiranews.comला भेट द्या. धन्यवाद.